महापूर आलेला पाहिल्यानंतर माझ्या या आणि राजेश पाटलांच्या निवडणुकीमध्ये 1 लाखाच्या वर मतांनी विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आता ज्योतिषांनी सांगण्याची आता आवश्यकता नाही. आई शपथ मी सांगतो, 15 वर्ष मी इथं आमदार म्हणून आहे. मधुसृष्टी इथं एक राऊंड ओव्हरफ्लो झालेलं मी कधीच बघितलं नाही. आणि आज विशेषतः गडहिंग्लज शहर आणि राजेश पाटील यांच्या मतदारसंघातून आणि कडगाव कोडगे मतदारसंघामधून आज ज्या ज्या नागरिकांनी इथं उपस्थिती लावली, मला वाटते त्यांच्या जीवनाचा हा एक ऐतिहासिक क्षण आहे. या मधुसृष्टी ग्राउंडचे सगळे रेकॉर्ड ब्रेक करणारा आज ही प्रचाराची सभा झाली. मी आपल्या सर्वांचे आणि माता भगिनींचे आणि आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभारी आहे. बंधूंनो, रॅलीमध्ये येताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झेंडे फडकवत तुम्ही आलात, घड्याळ चिन्ह आपण हातात उंच धरून आलात, माझे फोटो धरून आलात आणि रॅलीमध्ये येताना घोषणा देत आलात. आज या रॅलीचा उत्साह पाहिल्यानंतर या निवडणुकीचा करंट किती अंगात गेलेला हे दिसून येईल. आणि व्यासपीठावरील भाषणे पाहिल्यानंतर सुद्धा की विरोधकांची ही पातळी किती खाली गेलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मुद्द्याचं न बोलता दुसरेच मुद्दे काढून हे लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवत आहेत, यावरून ही निवडणूक त्यांच्या हातून गेलेली आहे. बंधू, माझी आणि राजेश पाटलांची निवडणूक ही तुम्हा जनतेनं हातात घेतलेली आहे, तरुण मुलांनी हातात घेतलेली आहे, त्यामुळे आमचा विजय हा फार मोठा सुकर झालेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख संतोष चिकोटे, त्यांचे सर्व कार्यकर्ते, आत्यागावचे आमचे आत्या विकास पाटील, सागर कांबळे, मांगेचे ग्रुपचे सागर हेबाळे, वस्तार ग्रुपचे जावळे नंदू पाटील, आमचे आप्पासाहेब शिवणे, जय गणेश गणेश कार्यकर्ते, याशिवाय अनंत दळवी ग्रुप, या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे. या एका ऐतिहासिक वळणावर तुम्ही मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, मला 100 हत्तीचा बळ आलेला आहे. मी या सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. ज्या अपेक्षेने त्यांनी प्रवेश केलेला आहे, ज्या अपेक्षेने त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, त्याचा कधी भ्रम होणार नाही अशी मी त्यांना खात्री देतो आणि त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. बंधू भगिनींनो, गेल्या ऑक्टोबरच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपण मला तिसऱ्यांदा विरोधकांच्या सुद्धा घराघरात पोहोचवणं एवढं प्रचंड काम गेल्या 5 वर्षात आपण करू शकलेलो आहे. गावागावाला जोडणारे रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, जलजीवन योजना असतील, सामाजिक सभागृह, ईडी मागे लावून हे आमदार व्हायला निघालेले आहेत. काय प्रकरण आहे? सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याचे शेतकऱ्याचे पैसे आम्ही घेतले, त्यांना पावत्या दिल्या, महिन्याच्या महिन्याला साखर आम्ही देतोय, त्यांना ऊस देतोय, फक्त शेअर सर्टिफिकेट दिले नाहीत असं FIR करायला लावली आणि बदलून त्यांनी ईडी आणली. कोर्टाने मला क्लीन चिट दिली. काल पवार साहेब इथं आले होते, त्यांना ही माहिती नाही. मी सांगितलं, साहेब मला क्लीन चिट मिळाली, तुम्हाला येऊन काहीतरी मी सांगेन. बंधू भगिनींनो, ज्यानं ही ईडी लावली त्याला हे मांडीवर घेऊन बसलेले आहे. ज्यांनी 10 वर्ष ज्या देवेंद्र फडणवीसनी मांडीवर घेतलं होतं, गोरं गोमटा आहे, राजाचा पोरगा आहे, ज्यानं त्याचं घाण करला आहे, घाणकेल केलं आहे, ते पवार साहेबांचं काय सोडणार आहे? आणि निष्ठेच्या गप्पा मारताय. 35 वर्ष पवार साहेबांच्या आम्ही राहिलो, पुन्हा फुलाची आम्ही गुरुदक्षिणा त्याला दिली. 10 वर्ष देवेंद्र फडणवीसचा फायदा घेतला, कर्जे दलाली केली. देवेंद्र फडणवीस साहेब मला म्हणत होते, साहेब तुम्ही मंत्री असून मंगळवार बुधवार कधी आला नसाल, परंतु हा गडी दर मंगळवार बुधवारी जॅकेट घालून 25-30 पत्र घेऊन यायचा, बदल्या बढत्या आणि निधीची पत्र आणि कर्जे दलाली करायचा. आणि बंधू, ज्या वेळा परीक्षा द्यायची पाळी आली तर दोन्ही निवडणुकीमध्ये वास्तविक संजय गाडगे गेल्या राहिले होते, युतीचे, त्यांना पाठिंबा त्यांनी द्यायला पाहिजे होता, यावेळेला गुरुदक्षिणा द्यायला पाहिजे होती, न देता ते बंड करून उठलेले आहेत. पण अशा माणसाला ज्याचा उल्लेख मगाशी उत्तम कांबळेने केला की सिन्नरच्या दलितांची जमीन काढून घेणाऱ्या, संजय गांधी निराधारच्या योजनेमध्ये चौकशी लावून त्यांची चौकशी करणाऱ्या आणि गरिबांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्या, बांधकाम कामगारांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्या या उमेदवाराला खड्यासारख्या बाहेर फेका आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला आणि राजेश पाटलांच्या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावा अशी विनंती करतो. पुन्हा जर तुम्ही संधी मला दिली तर मी आणि राजेश पाटील तुमची हमाल म्हणून आम्ही सेवा करू, तुमच्या जीवनात चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न करू, तुमचं पोट कल्याण करण्याचा प्रयत्न करू, या मतदारसंघाचा चेहरा आणि मोहरा बदलू, एवढं आश्वासन मी या निमित्तानं देतोय. आम्ही दोघेही निवडून आलो तर आम्ही मंत्री होईल का नाही? चांगलं खातं मिळेल का नाही? याला काय मिळणार? फुकट मतं घालवू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला, 20 तारीख लक्षात ठेवा, माझी शपथ आहे, घड्याळाची लक्षात ठेवा. महायुती सरकारनं जे 2.5 वर्षात केलं आहे ते 5 वर्ष जर मिळाली तर संपूर्ण महाराष्ट्राचा चेहरा मला आम्ही बदलून टाकू असा विश्वास व्यक्त करतो. आणि प्रचंड प्रचंड अतिविराट संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुम्हाला मी सलाम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपल्याला सांगायला आनंद होतो, अखिल महाराष्ट्र.